नमस्कार. जशी जशी निवडणूक जवळ येत आहे तशी रंगत वाढत आहे. सावंतवाडी विधानसभा क्षेत्रामध्ये शिवसेना उबाठा आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये खरी तर लढत होणार आहे. पण तत्पूर्वी अनेक जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत, निष्ठावंत पदाधिकारी आहेत, त्यांच्यामध्ये कुठेतरी अन्याय झाल्याची भावना आहे आणि याचाच उद्रेक म्हणून आज शिवसेनेचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत उर्फ बाळा गावडे साहेब आपल्यासोबत आहेत. ते आज शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत आज शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. गावडे साहेब नमस्कार, सत्यार्थमध्ये आपलं स्वागत. खरं तर अनेक दिवस आपण शांत होते, चुप्पी होती, कधी कुठे नो कॉमेंट्स असं फक्त व्यक्त होतात. फक्त एकदाच एका स्टेटसच्या माध्यमातून अभिव्यक्त झालात नाही, सगळ्या महाराष्ट्र ढवळून निघाला की बाळा गावडेंचं स्टेटस असं काय आहे आणि काय नेमकी अन्यायाची जी भावना होती तुमची, ती भावना नेमकी काय होती?
कसं झालं माहिती आहे की 2014ला मी विधानसभेची निवडणूक लढवली आणि मला त्याच्यात चांगल्यापैकी मतं मिळाली होती. आणि त्याच्यानंतर मी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष होतो. जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष असताना सुद्धा आपण जिल्ह्यात काँग्रेस संपलेली त्यावेळच्या परिस्थितीत नारायण राणे काँग्रेस सोडल्यानंतर तीसुद्धा काँग्रेसला आपण उभारी दिलेली. कुडाळला माझ्या त्या कारकिर्दीत आणि माझ्या नेतृत्वाखाली कुडाळला काँग्रेसचा नगराध्यक्ष शिवसेना आणि काँग्रेसच्या आघाडीच्या माध्यमातून
महाविकास आघाडी
महाविकास आघाडीच्या माध्यमातून तिथं बसलेलं होतं. आणि असं काम चालू असताना गेल्या 2.5 वर्षापूर्वी त्यावेळेस शिवसेनेतनं शिंदेसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोन वेगळे झाल्यानंतर मला इथं काम करण्यासाठी बोलवलं. इथं काम करण्याची म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे बोलवलं, जिल्ह्याचं समन्वयक पद दिलं आणि मी अतिशय चांगलं 2.5 वर्षात शिवसेनेला उभारी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला उभारी मिळाली पाहिजे आणि उभारी मिळण्यासाठी अतिशय चांगलं काम केलं.
जबाबदारी,
आणि काल ज्या निवडणुका होत्या विधानसभेच्या आता चालू होत्या त्याच्यात आम्ही अनेक जण इच्छुक होतो. म्हणजे त्याच्यात शैलेश परब जे होते, मी होतो इच्छुक, रुपेशी राहुल होते इच्छुक आणि आपण काम केलेलं होतं. आणि मला माहीत होतं की माझ्या मेरिटवर तिकीट हे मलाच दिलं जाणार, कारण मी इथं खाली तळागाळापर्यंत काम केलं आणि मेरिट जे असतं अनुभव होता.
अनुभव पण होता.
22 वर्ष मी पदावर जिल्हा परिषदचा सभापती, पंचायत समितीचा सभापती, 2-2 वेळा तालुका काँग्रेसचा अध्यक्ष, त्याच्यानंतर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम केलं, इथं जिल्हा समन्वयक म्हणून काम केलं, उमेदवारी विधानसभेची लढवलेली, चांगली मतं मिळालेली आणि माझं मेरिटवर माझं नाव होतं. पण त्यावेळी असं झालं की भाजपमधनं राजन तेलीला एका दिवसात प्रवेश दिला गेला आणि प्रवेश दिला गेल्यानंतर त्यांना तिकीटही जाहीर करण्यात आले आणि ते मला कुठंतरी माझ्या मनाला खटकलं.
तिकीटही
आता तिकीट कोणी देण्या, त्या तिकीट पक्षप्रमुखांनी देणं त्याच्यावर माझा काही हे नाही, म्हणजे ते त्यांना अधिकार आहेत. पण आम्ही सुद्धा एवढं 2.5 वर्ष चांगलं शिवसेनेच्या पडत्या काळात आम्ही 2.5 वर्ष चांगलं काम करत असताना त्याने आमच्यावर लक्ष दिलं नाही आणि त्याची जे खंत होती आणि त्याची खंत असल्यामुळे मी तिथं गप्प राहिलो. गेले 10 दिवस मी शांत होतो आणि 10 दिवस शांत असताना माझ्याबरोबर असलेले असंख्य कार्यकर्ते उबाठाचेच आहेत, पदाधिकारी आहेत आणि हे कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत, त्यांचं पुनर्वसन कसं करायचं, काम कसं करायचं आणि पुनर्वसन करत असताना आपण कुठं काम करायचं हे कार्यकर्त्यांशी मी हितगुज केली. कार्यकर्त्यांना विचारलं तर कार्यकर्त्यांनी मला शिंदेगट दीपक केसरकरांच्या नेतृत्वाखाली आपण काम करूया आणि तिथं आपण प्रवेश करूया. आणि दीपक भाई तर माझ्या सातत्याने कॉन्टॅक्टमध्ये होते की तुम्ही माझ्याकडे या, तुम्ही माझ्याकडे या, तुम्ही माझ्याकडे या, सातत्याने कॉन्टॅक्टमध्ये होते आणि त्यांना एक मदत होईल. म्हणजे दीपक केसरकर हे विजयी होणारच आहे या इलेक्शनमध्ये, पण माझी मदत त्यांना मताधिक्य वाढवून देण्यासाठी राहील आणि माझ्या मदतीमुळे त्यांचं मताधिक्य वाढेल असं मला वाटतं.
आपण मगाशी सांगितलं की एवढे वर्ष तुम्ही आता काम करताय जनमानसामध्ये, प्रत्येक खेडोपाडी आपण दिवाळीच्या अगोदर म्हणजे चतुर्थीच्या काळात आपण आणि रुपेश राऊत आणि तुमचे जिल्हा प्रमुख बाबूरावजी धुरी, आपण सगळं त्रिमूर्तींनी हा सावंतवाडी विधानसभातले तीनही तालुके तुम्ही पिंजून काढले होते, प्रतिसाद होता. असं असताना कुठेतरी तुमच्या तिघांवरही अन्याय झाला असं वाटत नाही का?
नाही, कसं आहे माहिती आहे, पडत्या काळाची परिस्थिती कशी असते. 2.5 वर्षापूर्वी पडत्या काळ, इथं सोर्सेस नसतात, खर्च केला पाहिजे. पण त्यावेळी शैलेश परब होते, मी होतो, आम्ही खर्च करायचो. त्याच्यानंतर रुपेश रावळनी सुद्धा शेवटच्या स्टेपला चांगल्यापैकी खर्च केलेला शिवसेनेचा आणि हे सगळं खर्च करून आपण शिवसेना एक चांगलं म्हणजे शिवसेना एक फाईट देणारी संघटना इथं केलेली की म्हणून आम्ही विजयी होऊ शकलो असतो जर लोकलला इथं तिकीट मिळाली असती. म्हणजे आता बोलू नये, मी दीपक केसरकर मंत्री महोदय यांच्याच पक्षात प्रवेश करतो, पण दीपक केसरकरना त्यावेळी फाईट दिली असती आमच्यातनं कुणाला तिकीट मिळाली असती तर. पण आता तसं चित्र दिसत नाही. राजन तेली तिसऱ्या चौथ्या नंबरला जाण्याच्या तयारीत आहे. ग्रामीण भागात आता जी परिस्थिती उद्भवलेली आहे त्याच्यात हे निवडून येऊ शकत नाही. म्हणून असं म्हणजे येणारी सीट आपण कुणाला तरी द्यायची आणि त्याचं नुकसान करायचं
सत्ता पण महत्वाची आहे ना, विकास कामं करण्यासाठी सत्ता पण महत्वाची असते.
आणि विकास कामं करण्यासाठी आमदार महत्वाचं असतं, सत्ता महत्वाची असते आणि त्याच्याच माध्यमातून विकास झाला पाहिजे. म्हणून एक डिसिजन असतं समाजकार्य. मी तर असं ठरवलेलं की इथं आपली राजकारणाची एक्झिट करायची आणि राजकारण संपवायचं आणि राजकारण हा विषय बंद करून फक्त समाजाशी बांधील असल्यामुळे समाजाचं कार्य करायचं आणि समाजकार्याच्या माध्यमातून आपलं काम करायचं असं ठरवलेलं होतं. पण मंत्री महोदय दीपक भाई यांनी मला अनेक वेळ कॉन्टॅक्ट केला, असं करू नका, तुम्ही थांबू नका, तुम्ही कामाला लागा आणि परत माझ्या पक्षात या, मग तुमच्या कार्यकर्त्यांचं पुनर्वसन करतो, सगळं करतो.
काम करा.
असं सांगितल्यानंतर मग मला डोक्यात आलं की आपण बसू शकतो, पण आपण बसलो तरी आपले कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा ताकद दिली पाहिजे आणि मला हा प्रवेश करावा लागला, एवढं मी बोलतो.
आपल्याला पक्षप्रवेशासाठी आमच्याकडून शुभेच्छा. अजून काही नावं आहेत का की जे कार्यकर्ते तुमचे आहेत?
हो, माझ्याबरोबर उपतालुका प्रमुख आबा सावंत आहे, उपतालुका प्रमुख, त्याच्यानंतर उपतालुका संतोष गोवेकर आहेत, त्याच्यानंतर महिला आघाडीच्या पदाधिकारी आहेत, विभाग प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, माजी शाखा प्रमुख आहेत, जे म्हणजे बेसिकचे शाखा प्रमुख आहेत आणि त्याच्याबरोबर जे आहे ते इथनं <clears throat> इतर पक्षातनं, भाजप पक्षातनं किंवा शिंदे सेना पक्षातला एकही माणूस आमच्या कार्यकर्ता नाही आणि उबाठाचेच कार्यकर्ते आपण प्रवेश करणार आहे.
फक्त उबाठाचे.
आता जवळपास 500-600 कार्यकर्ते घेऊन मी प्रवेश करणार आहे. सावंतवाडी तालुक्यातल्या काही गावातच मी एक 2-3 दिवसापूर्वी काही गावातच मी फिरलो, तिथं कार्यकर्त्यांना बोललो, ते त्या जिथं बोललो त्या आता लवकर प्रवेश करून घेणार आहेत. वेंगुर्ला तालुक्याच्या कार्यकर्ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, संपर्कात आहेत. एक 2-3 दिवसानंतर वेंगुर्ला तालुक्यात सुद्धा मोठा प्रवेश या उबाठा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा आपण शिंदे सेने, शिंदे म्हणजे शिवसेना शिंदे यांच्या पक्षात प्रवेश दीपकभाईंच्याच हस्ते घेणार आहे. त्याच्यानंतर दोडामार्ग तालुक्याचा सुद्धा उबाठा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा प्रवेश आपण त्यांच्यात घेणार आहोत. आणि उर्वरित जे सावंतवाडी तालुक्यात काही गाव राहिले, मला एक 3 दिवसात त्यांना कॉन्टॅक्ट करायला मिळत नाही, त्या गावातले सुद्धा कार्यकर्ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, ते सुद्धा इथं प्रवेश करतील. म्हणजे मला म्हणावं लागतं 1,500 कार्यकर्ते आमच्याबरोबर या शिंदे पक्षामध्ये म्हणजे सेनेमध्ये प्रवेश करतील असं मला वाटतं.
दिवसेंदिवस उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नाराज कार्यकर्ते जे आहेत पक्षातील, ते बाळा गावडे सारखे जे निष्ठावंत आहेत, ज्यांनी पळत्या काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते आणि नेमकी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने त्यांची दखल घेतली नाही, किंबहुना त्यांच्यावर अन्याय केला आणि त्याचेच पडसाद आता थोड्या वेळात उमटणार. बाळा गावडे हे त्यांचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या समवेत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करता आहेत. त्याचे सुद्धा एक्सक्लुझिव्ह आपण दाखवूया. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी.